आजकाल सोशल मीडियावरती बरेचसे असे स्कॅम होतात. लोक आपल्याला डी एममध्ये पैसे मागतात. काही लोक तर आपल्याला समोरून मेसेज करून पण बोलतात की माझं अकाउंट हॅक झालं आहे, तर तुम्हाला जर कोणी असा मेसेज केला तर लोकांना पैसे देऊ नका, है की नाही. काही लोक आपल्याला बोलतात की मला मेडिकल एमर्जन्सी आहे, मला पैसे हवे आहेत, माझ्या घरातलं कोणतरी ॲडमिट आहे, किंवा काही लोकांचे खोटे फोटो व्हिडिओ असे हॉस्पिटलमधले लावतात आणि सांगतात की आम्हाला या या नंबरवरती पैसे पाठवा. असे बरेचसे स्कॅम होतात सोशल मीडियावरती, तुम्हाला माहीत असेल. काल एकाने मला असा डी एम केला आहे की ज्योती, माझ्याकडे दारू प्यायला पैसे नाही आहेत. नाही म्हणजे भावा, खरं बोलावं पण किती खरं बोलावं, म्हणजे तुला पार्टी करायला पैसे पाहिजेत? हां, तुला काय वाटतं मी काही समाजसेवेचं चॅनल खोललं आहे का? हां, माझ्याकडे अशी कोणती संस्था आहे ना दारू कमी पडेल त्यांना आम्ही मदत करू पैशाची. आणि खरं खरं सांग, हा डी एम करताना तू किती पेग डाऊन होता यार? म्हणजे हद आहे यार, असले पण डी एम येतात मला, बघा ना खरंच.